आची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद, त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद, जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार, सुस्वागतम, शुभ स्वागतम. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. स्वास्थ्याला द्या तुमच्या आयुष्यात सगळ्यात पहिला क्रमांक, म्हणजे गोळ्या किंवा औषधांसाठी लक्षात ठेवावे लागणार नाहीत वेळ आणि दिनांक. <laughs> म्हणजे आपल्याला या सगळ्या धावपळीच्या आयुष्यामध्ये स्वास्थ्याकडे लक्ष द्यायला थोडासा वेळ कमी नाही का? पण खाद्याच्या माध्यमातून किंवा खाद्य संस्कृतीच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर मग आपलं स्वास्थ्य नक्कीच चांगलं राहू शकतं. आणि हेच आज दोन रेसिपीजच्या माध्यमातून दाखवण्यासाठी आपल्या पाहुण्या या कार्यक्रमात सहभागी होत आहेत, ज्या रिटायर्ड टीचर आहेत, लेखिका आहेत, गातात सुद्धा आणि हो व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट सुद्धा आहेत बरं का. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर आपण काहीही करू शकतो आणि कितीही शिकू शकतो हे दाखवणाऱ्या या पाहुण्या अर्थात संगीता संझगिरी. संगीताजी या, नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या किचनमध्ये.
नमस्कार.
<laughs>
खूप खूप धन्यवाद. आज या निमित्ताने मला Sahyadri वाहिनीवर यायला मिळालं, तो मला अतिशय आनंद होतोय.
हम्म
खाद्य संस्कृती हा माझा अगदी जिव्हाळ्याचा विषय विषय आहे आणि मी वेगवेगळ्या पाककला स्पर्धांमध्ये सुद्धा भाग घेते आणि तिथे मला बक्षिसं मिळालेली आहेत आणि आज या निमित्ताने इतक्या मोठ्या वाहिनीवर मला यायची संधी मिळाली आहे, त्याबद्दल मला अतिशय आनंद वाटतोय.
हम्म अरे वा, क्या बात है, क्या बात है. तुमची एकंदरीत पर्सनॅलिटी फार हॅपी गो लकी वाटते, अगदी हसत आलात आणि खूप छान सुरुवात झाली आहे.
हो, नक्कीच.
तर आता मला सांगा की तुम्ही पौष्टिक अशा कोणत्या रेसिपीज दाखवणार आहात?
आज मी इथे ज्या पौष्टिक रेसिपी सादर करणार आहे त्याच्यातली सगळी पहिली रेसिपी आहे जी आपण सदाबहार सलाड करणार आहोत.
अरे वा,
आता हिवाळ्याचा ऋतू सुरू होतोय आणि त्या अनुषंगाने आपण बाजारात जेव्हा जातो तऱ्हेतऱ्हेच्या विविध रंग भाज्या आपल्यासमोर येतात, फळं आपल्याला दिसतात आणि त्यांचाच उपयोग करून ती सदाबहार मी सलाड सादर करत आहे आपल्यासमोर आणि जे अतिशय पौष्टिक आहे आणि आपल्या जेवणाच्यासाठी एक उत्तम पर्याय म्हणून सुद्धा ते सलाड असू शकतं, म्हणजे आहेच, असू शकतं नाही आहेच, आणि त्यामुळे ते करणार आहे मी.
हा हम्म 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 क्या बात है, करेक्ट. हम्म हम्म हम्म
आणि दुसरं आहे हेल्दी वेल्दी सूप.
हो, हेल्दी हेल्दी सूप, क्या बात है.
हां, आणि ह्या हेल्दी वेल्दी सूपमध्ये मी मुख्यतः दुधी भोपळ्याचा उपयोग केला आहे, त्याच्याबरोबर मुगाची डाळ याचं कॉम्बिनेशन करून मग सोबत त्याच्या थोड्या भाज्यांचा आपण उपयोग करून ते हेल्दी वेल्दी सूप आपण करणार आहोत.
म्हणजे अच्छा अच्छा, क्या बात है. सदाबहार व्यक्तिमत्वाकडून सदाबहार सलाड कसं बनतं हे जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात.
बीट, वाटाणा, पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची, बेबीकॉर्न, हरभरा, गाजर, डाळिंबाचे दाणे, अननसाचे तुकडे, मीठ, सजावटीसाठी काजू, मिरीपूड, रेड चिली फ्लेक्स, जिरं, बटर, फ्रेश क्रीम, चीज, लिंबू, साजूक तूप, आलं, हिरवी मिरची, मध.
साहित्य कळलंय. चला तर मग आता आपण कृतीकडे वळूयात. या
ओके.
किचनचा ताबा घ्या आणि आता मला सांगा आपण सुरुवात कुठून करायची आहे.
याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा हे तूप घेणार आहोत.
हम्म
याच्यामध्ये
हम्म
आपण थोडंसं जिरं घालूया.
हम्म
ही याच्यामध्ये बडीशेप आणि जिरं आहे, त्याची थोडी भरड घेतली आहे.
अच्छा.
याच्यामध्ये आपण हिरवी मिरची हा एक पर्याय आहे, हवा असल्यास तुम्ही टाकू शकता, थोडासा नाही टाकलं तरी चालू शकतं.
हम्म
आता आपण एक एक भाज्या ह्याच्यात शिजायला घालूया.
हम्म
सगळ्यात पहिल्यांदा मी ही पिवळी शिमला मिरची घेते.
हम्म
ह्याच्यामध्ये थोडी लाल शिमला मिरची आपण घालूया.
हम्म
थोडं कॉर्न, बेबी कॉर्न घेतलेलं आहे, गाजर, हरभरा, थोडं मला बीट द्या ते, वाटाणा आणि बीट हवं आहे.
हम्म बर, येस. हम्म आज ही कढई तशीच रंगीबेरंगी दिसते आम्हाला. <laughs> या पॅनमध्ये तुम्ही इतक्या वेगवेगळ्या भाज्या वापरतायत, खूप छान.
हो हो
आणि शिक्षिका असल्यामुळे पोषण तत्वांकडे तुमचं जास्त लक्ष असावं.
हो नक्कीच. आणि कायम मला असं घरी केलेले पदार्थच जास्त आवडतात.
खरंय खरंय.
थोडंसं आपण पाणी घेणार आहोत आणि थोडं शिजण्यासाठी थोडं.
हे घ्या.
हां, बस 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 बस. कारण ह्या सलाड आहे त्याच्यामुळे थोडासा त्याच्यात क्रंचीनेस असला पाहिजे. आपल्याला पूर्ण अगदी शिजवायचं नाही आहे, पण तरीसुद्धा कधी कधी काय होतं की कच्च्याच अशा भाज्या वापरल्यानंतर सुद्धा थोडं पोटाला कधी कधी त्रासदायक होतात, म्हणून त्याला ॲटलिस्ट थोडीशी आपण स्टीम देणार आहोत.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म हम्म
जरा मला झाकण लागेल याच्यासाठी.
हम्म बरं, हे घ्या.
हां, हो,
ठेवू? पाणी वगैरे अजून घालण्याची गरज नाही ना?
नाही नाही गरज नाही, कारण आपण हे सलाड करतोय त्याच्यामुळे थोडासा क्रिस्पीनेस त्याच्यात असला पाहिजे, म्हणून पाणी नको आहे आपल्याला.
हम्म. हां. हम्म हम्म बरं बरं. आता हे किती वेळासाठी आपण ठेवायचं आहे?
एक दोन तीन मिनटं.
बरं, मग तोपर्यंत आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात.
हां,
कुठे जाऊ नका, पाहत राहा Anvat Swad.
Anvat Swad.
नमस्कार, तुम्ही पाहताय अनवट स्वाद आणि या कार्यक्रमात आज संगीता संझगिरी पाहुण्या म्हणून या कार्यक्रमात सहभागी झालेल्या आहेत. त्या आपल्याला दोन पौष्टिक रेसिपी दाखवतात, एकीकडे सदाबहार सलाड आणि दुसरीकडे हेल्दी वेल्दी सूप. तर आधी सलाडची ही जी रेसिपी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्यात आता पुढं काय करायचंय?
हां, आता आपण ह्या ज्या भाज्या आहेत या थोड्या क्रंची शिजवून घेतलेल्या आहेत, कारण हे सलाड आहे म्हणून त्याच्यात क्रंचीनेस आपल्याला आणायचा आहे.
हां हम्म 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 हम्म
आता हे एवढ्या साधारणपणे भाज्या शिजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आलं आपण थोडं घालणार आहोत किसून.
हम्म बरं, हे घ्या.
हां,
तुम्ही किती वर्ष सर्व्हिस केलीत आणि कुठे?
मी विलेपार्ले येथील एका नामांकित शाळेमध्ये नोकरी केली.
हम्म
वीस वर्ष मी अध्यापन केलं आणि त्यानंतर पण माध्यमिक शाळेमध्ये मी माझा विषय होता मराठी आणि हिंदी.
अच्छा, प्राथमिक की माध्यमिक? कोणते विषय? अरे वा, क्या बात है.
हां, तर हिंदीमध्ये माझं एम ए झालेलं आहे आणि मग एम ए बी एड मी करून मी अध्यापनाचं काम केलं.
हम्म हम्म वा,
आणि त्यानंतर शिवाय मी पुढे काही क्लासेसच्या माध्यमातून मी ॲज अ फॅकल्टी म्हणून पण शिकवलं. त्याच्यानंतर बालभारती पुस्तक मंडळामध्ये सुद्धा मी तिथे सुद्धा मी हिंदी अनुवादक म्हणून मी तिथे लेखन अभ्यासक्रमाच्या पुस्तकामध्ये केलेलं आहे.
क्या बात है. <laughs> वा
तर अशा प्रकारे जास्त करून शैक्षणिक विभागाशी मी जास्त जोडले गेले आणि मला मुलांना शिकवायला अतिशय आवडतं.
वा,
हा माझा अगदी आवडीचा विषय आहे.
<laughs>
फक्त आपण विद्यार्थ्यांनाच शिकवत नाही, तर मला वाटतं आपण प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर काही ना काहीतरी शिकत असतो आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये जास्त आपण विद्यार्थ्यांबरोबर जोडलं जातो. मग वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध लेखन असेल, डान्स असेल, म्युझिक असेल.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि मी त्या बाबतीत खूप भाग्यवान की शाळेने मला ही संधी खूप दिली की मी कायमच एक्स्ट्रा करिक्युलर किंवा ज्याला आपण को करिक्युलर सहशालेय उपक्रम म्हणतो त्याच्याशी मी कायम जोडले गेले.
अरे वा, हा हा हा
त्याच्यामुळे मग विद्यार्थ्यांसाठी नाटक बसवणं, डिरेक्ट करणं, स्क्रिप्ट लिहिण्यापासून सगळं तयारी करून घेणं, म्हणजे ह्या सगळ्यामध्ये मी खूप आनंद घेतलेला आहे.
हम्म हम्म अरे वा, मल्टी फॅसिनेटेड टीचर.
त्याच्यामुळे <laughs> त्याच्यामुळे मला हे सगळं खूप आवडतं करायला आणि अजूनही मला ते आवडतं.
<laughs>
शिवाय मी एका सामाजिक संस्थेशी पण जोडलेली आहे आत्ता, जे ज्येष्ठ नागरिक, स्त्रिया, विद्यार्थी यांच्याशी जोडलेले आहेत, काही आदिवासी भागाशी जोडलेले आहेत.
अच्छा. हम्म
अशा प्रकारच्या वेगवेगळ्या उपक्रमांना सुद्धा मला सहभागी होता. आता मला तुम्ही मीठ द्या जरा.
हे झालं का? मीठ हे घ्या.
हां,
हं.
मला जरा तुम्ही अननस द्याल का थोडं?
अच्छा.
हां. आणि आता ऑलमोस्ट हे व्हायला आलेलं आहे, त्याच्यामुळे आता डाळिंबाचे दाणे द्या मला.
हं. ओके,
मला मिरी पावडर द्या.
हे घ्या. मला कुसुमाग्रजांचे काही शब्द आठवतात, ते फार छान म्हणतात की परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, नाही का?
हो.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण मराठी माणसं लक्षात ठेवतो, पण तुमच्याकडून एक फार छान काम झालं की तुम्ही अमराठी लोकांनाही आपल्या मराठी भाषेची गोडी लावली.
हो, हो.
<laughs>
<laughs> मला चिली फ्लेक्स द्या ना थोडं.
हा,
आता आपण हा गॅस बंद करून त्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस आणि मध ॲड करणार आहोत.
बर.
हां,
अर्धा लिंबू आपण पिळतोय.
इथे आपण याच्यामध्ये थोडं ऊर्जा देणारा पौष्टिक म्हणून आपण म्हणतो, म्हणून मला बटर पण लागेल.
हम्म
बटर घालते थोडं.
हम्म. खऱ्या अर्थाने तुम्ही म्हणता तसं सदाबहार दिसते ते.
हो.
<laughs> काजू राहिलेत, काजू म्हणतात मेरा नंबर कब आएगा.
<laughs> हां. थोडेसे काजू.
अच्छा, चीज.
मग हे चीज असलं तर मुलांना विशेष आवडतं.
हो हो, मलाही आवडतं.
<laughs>
<laughs> तुम्ही आता बनवताय, मी आता वाट बघतोय मी कधी एकदा ते टेस्ट करेन आणि त्यावर ताव मारेन, कारण काय एक तर सदाबहार आहे, वातावरण इतकं छान आहे आणि त्यात याच सदाबहार सलाडमध्ये देखील तुमच्या स्वभावाची गोडी उतरली असेल असं अशी मला खात्री आहे.
हो. खरंय, खरंय.
तर
खूपच छान. मला सुद्धा इथे आल्यावर सदाबहारच वाटतंय.
अरे क्या बात, आपण सर्व करूया.
<laughs> हो, नक्की.
येस. एखाद्या पदार्थामध्ये आपण मिरची कापून वगैरे टाकली ना की ती जर दाताखाली आली तर तिखट लागतं, पण अशी अख्खी मिरची टाकली त्यात अर्धी कापून तर तो पदार्थ अगदी टेम्प्ट करतो आपल्याला खाण्यासाठी, भले आपण ती मिरची खाओ किंवा न खाओ. <laughs>
नक्कीच, अगदी खरं आहे. स्वाद घेतल्यावर तुम्हाला नक्की कळेल की खरोखरच तुम्हाला ती किती भावलेली आहे.
हम्म. Yes yes yes
हां,
येस.
थोडं मी हे कर,
यात थोडंसं टेस्ट करण्यासाठी द्या मला, अगदी थोडंसं साईडने दिलं तरी चालेल.
तुम्हाला चीज हवं आहे ना?
पुरे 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 पुरे. क्या बात आहे. गरमागरम खाण्याची जी मजा आहे ती वेगळी. आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळणार आहोत, पण तत्पूर्वी मी हे टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो की ही सदाबहार सलाडची रेसिपी कशी झाली आहे. Let me try this.
हम्म, वा, कमाल. इथे थोडा झटका लावा तिखटाचा, जिभेला आंबट गोड मध आणि खूप छान, आणि त्याचसोबत प्रचंड टेस्टी.
हो, नक्कीच.
जेवणाला उत्तम पर्याय आहे. खूप छान रेसिपी झालेली आहे. मी म्हणेन की तुमच्या या सदाबहार सलाडचा स्वाद अनवट आहे. <laughs> म्हणजे पहिली रेसिपी उत्तम झालेली आहे.
धन्यवाद.
दुसऱ्या रेसिपीकडे तुम्ही आम्हाला नेणार आहात ना?
हो,
हं? तिचं नाव काय?
ते आपण हेल्दी वेल्दी सूप करतोय.
हेल्दी वेल्दी सूप नेमकं बनतं कसं, त्यासाठी लागणारं साहित्य काय, नक्कीच जाणून घेऊयात. तत्पूर्वी घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
Anvat Swad.
या छोट्याशा ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज आपल्याला संगीताजी ज्या दोन रेसिपीज दाखवत आहेत त्यातल्या दुसऱ्या रेसिपीकडे आता आपण वळूयात. कोणती रेसिपी आहे?
आता आपण जी रेसिपी करणार आहोत ते आहे हेल्दी वेल्दी सूप. दुधी भोपळा. इथे आपण दुधी भोपळा वाफवून घेतलाय. ही भिजवून वाफवलेली छिलटी मुगाची डाळ, मक्याचे दाणे, तुरीचे दाणे, भुईमुगाच्या शेंगा, गाजर, बीट, साखर, मिरी पावडर, बडीशेप जिरे पावडर मिक्स, फ्रेश क्रीम, मिरी पावडर, हिरवी मिरची, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिन्याची पाने, लसूण पात, खडा मसालामध्ये मिरी आणि लवंग.
हेल्दी वेल्दी सूप पिण्यासाठी मी फार आतुर आहे, पण इथे हे जेवढं साहित्य दिसतं ना मला कळत नाही कुठून कशी काय सुरुवात करायची. तुम्ही सांगाल का?
हो, नक्कीच. आपण सर्वप्रथम इथे मी गॅस ऑन करते आणि भांडं ठेवते तापायला.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये शुद्ध तूप द्या, ते साजूक तूप.
अच्छा.
याच्यामध्ये थोडं जिरे टाकले, कढीपत्ता द्या
हम्म, तडतडायला लागला.
आणि मला तो खडा खडा गरम मसाला आहे ना, त्याच्यामध्ये मी मिरी दाणे आणि लवंग घेतली.
मिरची. हम्म
आपण एकच लवंग स्वादासाठी टाकणार आहोत त्याच्यात आणि चार पाच मिरी दाणे मी घालणार आहे.
हम्म बर, द्या.
तुरीचे दाणे,
या मो
मला वाटाणा देणार का?
हम्म.
थोडे कॉर्न द्या मला,
हम्म.
शेंगदाणे द्या.
क्या बात. अच्छा, सगळं वन टाइमच टाकायचं का?
हां, याच्यामध्ये हां हे आता टाकणार सगळं, कारण थोडंसं ह्याला जस्ट थोडंसं शिजवायचं आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
तोपर्यंत आपण भोपळा आणि त्याची पेस्ट करून घेणार, तोपर्यंत ते शिजेल. तेच दाणे मी ह्याच्यात थोडं गाजर आणि बीट आपण थोडं ठेवलेलं आहे.
ठीक आहे.
ओके.
बरं, मग कोणकोणत्या कविता लिहिल्या तुम्ही आतापर्यंत? <laughs>
मी असं कधी सुचतात कविता तेव्हा लिहिते.
हम्म.
तिथेच काव्यलेखन केलेलं आहे.
वा,
एका ठिकाणी म्हणजे विशेषतः महिला दिनाच्या निमित्ताने एक लेख होता, त्याच्यातमध्ये मला बक्षीस मिळालं, कवितांमध्ये बक्षीस मिळालं.
अरे वा, <laughs> क्या बात है.
आजही मी माझा इथला अनुभव थोडासा कवितेच्या माध्यमातून चित्रित केलेला आहे, तिकडे शब्दचित्र.
अरे वा, ती कविता आम्हाला ऐकायची बरं का, म्हणजे एपिसोड संपण्या अगोदर ती कविता नक्की ऐकवा, है ना?
नक्की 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 नक्की. ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे.
बर, ठीक आहे. आणि मग गाण्याबद्दल कसं काय? गाण्याची आवड तुम्ही शिकलात की काय?
गाणं म्हणजे एक तो छंद आहे. मी शिकते असं लाईट म्युझिक, पण वाचलेला.
हां हां. तुम्ही आता पण एखादं गाणं जर गायलात तर मी आमच्या टेक्निकल टीमला म्हणेल की यांचं गाणं करा ओके.
अरे <laughs>
हां, ते एडिट होणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. काहीतरी गुणगुणून दाखवा.
आता अशाच आशयाचं माझं अत्यंत आवडतं गाणं आहे किशोर कुमारजींचं, ते मी त्याच्या दोन ओळी म्हणून दाखवते.
हम्म.
थोडा है थोडे की जरूरत है, जिंदगी फिर भी यहाँ खूबसूरत है, थोडा है थोडे की जरूरत है.
अरे वा वा, क्या बात आहे, वा, खूप छान हो. म्हणजे एका व्यक्तीनं आयुष्यात आनंद कोणकोणत्या गोष्टीतून निवडावा, जिथून मिळेल तिथून.
तर आता हे शिजतंय, तोपर्यंत आपण इथे आपल्या सूपचे जे मुख्य घटक आहेत दुधी भोपळा आणि इथे मी छिलटी मूग डाळ जी आहे ही वाफवलेला दुधी भोपळा आणि ती मूग डाळ आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर आता मी या डाळीचा उपयोग करणार आहे. आता आपण हे मिक्सरमधून याची पेस्ट करणार आहोत.
बरं, ठीक आहे.
ते पेस्ट करताना आपण याच्यामध्ये आता ताज्या लसणीची पात घेतली आहे, जे या सीझनमध्ये आपल्याला मिळते मार्केटमध्ये, तर ती घेतलेली आहे.
हम्म. हम्म.
एखादीच थोडीशीच मिरची आपण घेणार आहोत, थोडासा पुदिना आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्तासुद्धा वाटणात घेणार आहोत.
बरं बरं.
ह्याच्यामध्ये आपण दुधी घालूया.
हम्म. किती दुधी घेतले आपण?
आपण हा साधारण हा पाव किलो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये आपण थोडी ओल्या लसणाची पात पण घेतोय.
बरं बरं.
याच्यात मी कढीपत्ता घातला आहे थोडा, थोडी ओल्या लसणाची पात आहे, दुधी आहे आणि थोडी भरपूर कोथिंबीरही मी घालणार आहे याच्यामध्ये.
हं. हं. हं.
मिरची ही गोष्ट ऐच्छिक आहे, काही जणांना थोडंसं तिखट सूप आवडतं, काही जणांना अजिबात आवडत नाही.
हं, हं. हं, हं.
तर मिरची घेतली आहे थोडी आणि हा पुदिन्याची फ्रेश पानं आहेत ही पण घेणार आहोत त्याच्यात.
बर, आता आपण त्यात डाळ मिक्स करणार आहोत.
हां, डाळ मिक्स करणार आहोत, ती पण आपण पेस्ट करून घेणार त्याची.
हं, हं.
शिजत आलेलंच आहे,
हं, हं. वा, खूप छान सुगंध येतोय. <laughs>
थोडंसं पाणी द्या मला, म्हणजे आपण हे करेपर्यंत ते हो तयार होईल.
थोडं पाणी देऊ. हं. बर, सांगा बरं.
थोडंसं थोडं घाला, अजून थोडं घाला. ओके, बस बस.
बस.
हं.
तुमच्या सामाजिक कार्याविषयी पण सांगा की आम्हाला.
मी सध्या एक नवीन उपक्रम म्हणजे माझा नॅबमध्ये मी टॉकिंग बुक्सच्यासाठी मी ऑडिओ बुक्स तिथे मी करते काम, म्हणजे त्याच्यासाठी ऑडिओ बुक्स बनवण्यासाठी.
म्हणजे एकीकडे रिटायरमेंट नंतर सुद्धा तुम्ही शांत नाही आहात, तुम्ही ऍक्टिव्ह आहात.
नाही खरंच उलट मी असं म्हणेन की रिटायरमेंट नंतर मी जरा प्रमाणाच्या बाहेरच बिझी झाली आहे म्हणजे.
<laughs>
बरं, दुसरं ह्याच्यामध्ये डाळ वापरण्याचं कारण म्हणजे मूग डाळसुद्धा पचायला अतिशय हलकी आहे आणि त्यातून मी ही चिलटी मूग डाळ घेतली.
हम्म, हम्म.
जसं मी मगाशी म्हटलं की फायबरचा विचार करून आपण हे घेतलेलं आहे, हाय प्रोटीनसुद्धा आहे.
बरोबर. आणि हाय प्रोटीन सुद्धा.
तर ह्याच्यामध्ये बघा, ह्या दुधी भोपळ्यामध्ये हे थोडंसं ग्रीन छान असं सूप आपलं होतं.
हम्म, हम्म.
हिवाळा आहे आणि भाज्यासुद्धा हिरव्यागार, त्याच्यामुळे सूपसुद्धा हिरवगार आपलं.
बरोबर. <laughs>
बरं, दुसरं असं की या सूपमध्ये जर का तुम्हाला मशरूम आवडत असतील तर तुम्ही मशरूमसुद्धा घालू शकता, ते सुंदर लागतात त्याच्यात.
बरं. हम्म,
आता मला मिरीपूड द्या, मीठ द्या, साखर, मीठ
हम्म. येस.
मला नेहमी एका गोष्टीचं नवल वाटतं की कशा पद्धतीने तुम्ही अंदाज घेता मिठाचा. <laughs>
म्हणजे अनुभव हेच त्याचं, अ, अ, अनुभवाच्या शाळेमध्ये आपण शिकतो.
हम्म, हे घ्या. हम्म.
थोडीशी आपण न- बडीशेप आणि जिऱ्याची भरड पण त्याच्यात थोडीशी घालतोय स्वादासाठी.
बर. आणि थोडीशी साखर, म्हणजे थोडंसं गोडसर लागण्यासाठी.
साखर, थोडी साखर, हां, थोडंसं गोडसर लागण्यासाठी. एक आपण अ, ह्याची उकळी थोडी काढून घेऊया.
हम्म. हम्म.
आणि बघा, हे दाटसर सूप केलेलं आहे मी बघा.
बरं,
हं?
I think झालंय का?
हो हो हो, नक्कीच.
चेक करूयात एकदा.
हे बघा, आता ह्याला उकळी आलेली आहे आणि आपलं सूप आता खाण्यासाठी रेडी झालेलं आहे.
वा. हम्म.
अं, मला थोडं बटर द्या आणि लिंबाचा रस आता आपण घालणार आहोत. हे सूप झाल्यानंतर आपण वर बटर टाकणार आहोत.
हम्म.
त्याचा मग तो स्वाद आहे ना जरा खूप छान येतो शेवटी आपण जेव्हा बटर टाकतो.
हम्म. बरोबर, पावभाजीमध्ये कसं अगदी वरतून घालतात तसं.
हां, तशा तशाच प्रकारे.
<laughs>
आणि लिंबाचा रस पण हा आपण शेवटी घालणार आहोत. मला लिंबू द्या जरा.
हम्म.
लिंबाचा रस हा स्वादानुसार आहे, प्रत्येकाला जसं आंबटपणा आवडेल त्या पद्धतीने कमी अधिक तुम्ही घालू शकता.
हम्म. हम्म.
हं, आता आपण हे सर्व करूया.
हम्म. बरं, हे घ्या. Healthy wealthy soup is ready. आणि दिसायला जितकं आकर्षक आहे तितकाच सुगंधही आमच्या या किचनमध्ये दरवळलेला आहे. खूप छान वाटतंय पाहून, टेस्ट करून कळेल. <laughs>
आता ह्याला गार्निशिंगसाठी आपण अं, हे फ्रेश क्रीम आहे,
हम्म. हम्म.
हे थोडं घालणार आहोत. असं जरा क्रीमी सूप असलं की लहान मुलांना आवडतं, मोठ्यांनाही अर्थात आवडतं.
हो, नाही, आम्ही स्वतःला अजूनही लहानच समजतो.
हो हो, आणि तेच असलं पाहिजे.
<laughs>
सदैव लहान अस असण्यातच मजा आहे.
हो ना, खरंय. मी टेस्ट करतो. <laughs>
नक्कीच. <laughs>
आज शिक्षिकेने दिलेल्या परीक्षेचे मार्क्स मी देणार आहे. <laughs> वाव, अप्रतिम झालं हो, कमाल टेस्ट आहे. आणि विशेषतः तुम्ही ते दुधी भोपळा आणि इतर जे काही वापरलं ना त्याची सगळी टेस्ट उतरली.
हां,
संगीता मॅडम, तुम्ही देखील आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
मनापासून धन्यवाद. आणि सह्याद्री वाहिनीला मी मनापासून धन्यवाद देते की आज मला इथे येण्याची एक सुवर्ण संधी मिळाली.
हम्म
आणि इथे मी जेव्हा आले तेव्हा मी इथे आल्यानंतर मला एकदम कविता सुचली.
हम्म
माझ्या कवितेचं नाव आहे अनवट स्वाद.
ओहो <laughs>
निसर्गाने केली किमया, पडले धरतीच्या पदरी दान, धनधान्याने सजली सृष्टी, मोहक दिसते छान. ऋतुरंगाचे गंध घेऊनी धरती आपुली नटली, तूर हरभरा शेंग गुलाबी, बाजरीची कणसे शिवारी डोलू लागली.
वा,
गाजर मुळा वांगी पापडी आणि हिरवा वाटाणा, विविध रंगी भाज्या जणू सृष्टीचा खजाना.
हम्म क्या बात,
ऊस लागला डोलू गोड आंबट बोरे, यांची गोडीच निराळी, लयलूट या फळभाज्यांची जिभेवरी लज्जत रेंगाळी.
हम्म वा,
लसणीची पात मिरचीचा ठेचा भरीत वांग्याचे, सोबत तीळ बाजरीची भाकरी, वाढवी रुचिरा ही सकाळची न्याहरी.
हम्म क्या बात,
विविध रंगी फळभाज्यांचा आज जमला मेळा, सूप सलाड पौष्टिकतेचा अनवट स्वाद हा जुळला.
अरे वा, <laughs>
Sahyadri वाहिनीच्या साथीने योग जुळून आला, सादर करण्या रेसिपी मजला सुवर्ण अवसर मिळाला, सुवर्ण अवसर मिळाला.
क्या बात है, वा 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 वा. एकंदरीत वयाच्या कोणत्याही टप्प्यावर आपण असलो तरी देखील त्या क्षणाचा आनंद लुटणं काय असतं ना, हे आपल्याला या मॅडमकडून कळलंय. म्हणजे रिटायर झाल्यानंतरही स्वतःला शांत बसू न देता त्या वेगवेगळ्या विषयामध्ये स्वतःला मग्न करतायत आणि त्यातून आनंद लुटतात, हे फार महत्वाचं आहे.
हो,
कुणीतरी म्हटलंय की चाहे जिधर से गुजरिए मीठी सी हलचल मचा दीजिए, उम्र का हर एक दौर मजेदार है, बस अपनी उम्र का मजा लीजिए.
अगदी खरं आहे. कारण जीवनानंद हाच आयुष्यात सगळ्यात मोठा भाग आहे. आपण काय कमवलं ते जीवनात किती आनंद आपण कमावला आणि आपण दुसऱ्यांना किती दिला, हे महत्वाचं आहे.
हम्म हम्म हाच आनंद तुम्ही देखील ही रेसिपी करून घ्या आणि टेस्ट करायला देऊन इतरांनाही द्या, नाही का? तुमच्या प्रतिक्रियांची आम्ही वाट पाहतोय. भेटूयात लवकरच पुढच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्थ रहा. नमस्कार.
धन्यवाद.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
तो प्रस्तुत है हमारा देशभक्ति गीत. ए मेरे वतन के लोगों.
Mister Shankar Yadav. Yes sir. इनकी ट्रेनिंग कैसे चल रही है? Training is hot sir. There will be no mercy. I said, who am I?
सोमवार से गुरुवार रात नौ बजे, पुनः प्रसारण सुबह साढ़े ग्यारह बजे डीडी नेशनल पर.
मुझे तुमसे प्यार हो गया है.
प्यार कागज पे लिखी कहानी नहीं.
मेरे लिए भगवान तो इंसान ही है. चलो कोई ना कोई तो है भगवान तुम्हारा.
मेरी बेटी उस डोली उठाने वाले शंकर से प्यार करती है.
मुझे विश्वास है कि यही प्रेम शंकर को एक दिन तुम्हारे पास ले आएगा.
गौरी की सगाई की रस्म मंदिर में हो.
मैं मंदिर में नहीं जाऊंगा. क्यों? मैं उस जगदीश्वर को नहीं मानता. किसी ने पुजारी का खून कर दिया
और खूनी रंगे हाथों मेरे सामने मौजूद है.
सारी दुनिया शंकर के खिलाफ है, लेकिन तू तो जानता है कि शंकर निर्दोष है.
पत्थर के टुकड़े पर सर पटकने से तेरे हाथ कुछ नहीं आएगा, कुछ नहीं आएगा.
बस कर, ये मेरे प्रेम की परीक्षा है, मेरे तपस्या की परीक्षा है, मेरे भगवान की परीक्षा है.
चोरी मैंने की है, खून मैंने किया है, मुझे पुलिस के हवाले करो.
आज जिसे तुम पत्थर समझ रहे हो वो हीरा है.
तिनक तिन थैया देख तमाशा.
शशि कपूर के जन्मदिन पर बॉलीवुड टॉकीज में फिल्म हीरा और पत्थर अठारह मार्च दोपहर एक बजे डीडी नेशनल पर.